मागील काही दिवसात झालेल्या चांगल्या पावसामुळे सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असलेल्या उजनी धरणामध्ये पाण्याचा विसर्ग अखंडपणे सुरू आहे. मे महिन्यात मायनस साठ पातळीत गेलेल्या उजनी धरणाची वाटचाल प्लसकडं वेगानं सुरू झाली आहे. मागील दीड महिन्यात उजनी धरणात सुमारे एकोणीस टी एम सी पाणी जमा झालं, तर उजनी मायनस साठ टक्क्यांवरून मायनस बावीस टक्क्यांवरती आलंय. यामुळे काहीसा दिलासा मिळालाय. आज सोमवार बावीस जुलै उजनी धरणाचे सकाळी सहा वाजेचे अपडेट्स आलेले आहेत. ते अपडेट पाहण्यासाठी आपण जर आमच्या H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. तर आज सकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये आठ हजार सहाशे एकतीस क्युसेकनं पाणी जमा होत आहे. काल सायंकाळच्या तुलनेत आवकमध्ये किंचित वाढ झाली आहे. काल सायंकाळी उजनी धरणात आठ हजार पाचशे सोळा क्युसेकनं पाणी जमा होत होतं. सध्या उजनी धरणात एकावन्न पॉईंट एकाहत्तर टी एम सी पाणीसाठा जमा झालाय. यात उपयुक्त पाणीसाठा हा मायनस अकरा पॉईंट पंच्याण्णव टी एम सी इतका आहे. उजनी धरण सध्या मायनस बावीस पॉईंट एकतीस टक्क्यावरती आहे.